उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर चार परिसरातील कुर्ला कॅम्प भागात हिट अँड रनची घटना घडली आहे. आज सकाळी पावणे सातच्या सुमारास एक रिक्षा चालक प्रवासी भरत असताना मागून आलेल्या एका भरधाव कारने रिक्षाचालकाला धाक दिली. ही धाक एवढी जोरदार होती की रिक्षा चालक उडून बाजूच्या रस्त्यावर पडला. मात्र हा कार चालकाने तिथून माणुसकी ना दाखवता होऊन गेला. या अपघातात रिक्षाचालक हा गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कार चालकाचा शोध घेत आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे?
दादा नमस्कार, मी संतोष पवार बोलतोय. मी नेहमीप्रमाणे माझ्या रिक्षावर आलो असताना रिक्षा एका कडेला लावून मी पॅसेंजरचा शोध घेत होतो, पॅसेंजर शोधत होतो. तर कुर्ला कॅम्पच्या इकडनं एक काळ्या कलरची कार आली. फुल वेगात वेगी होती ती, फुल स्पीडला होती. तिने मला हॉर्न वगैरे न देता काय नाही देता मला ओढून निघून गेला तो. आणि कोणत्याही प्रकारची माणुसकी मा त्यांनी दाखवली नाही, थांबला नाही, काय नाही, सुसाट निघून गेला. आणि त्यामुळे मला एवढी इजा झालेली आहे. माझा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. डॉक्टरांनी त्या पायामध्ये प्लेट टाकायला सांगितली आहे. आज मी घरातला कमवता एकटा माणूस आहे, तरी कृपया करून पोलिसांतर्फे, प्रशासनातर्फे मला सहकार्य मिळावा ही नम्र विनंती. आणि तसेच हे असे जे रॅश ड्रायव्हिंग करतात, आज माझ्याबरोबर ही घटना घडली, यापूर्वी पण खूप कितीतरी जणांबरोबर ही घटना घडलेली आहे, यापुढे पण घडू शकते आणि कोणाची जीवितहानी होऊ शकते, ही शक्यता नाकारता येऊ शकत नाही.
आपण या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे?
आम्ही तक्रार दिलेली आहे साहेब.
काय मागणी आहे?
चार चार नंबरला विठ्ठलवाडीला आम्ही दिलेली आहे तक्रार.
काय मागणी आहे आपल्या?
लवकरात लवकर चौकशी होऊन.